नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. अबोली या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता अबोली लॉकअपमध्ये भेटण्यासाठी शिवांगीला आलेली असते आणि ती तिला तिच्या बहिणीबद्दल विचारत असते, परंतु ती तिला काही सांगत नाही. त्यामुळे आता चिडून अबोली निघून जात असते. तेव्हा मात्र शिवांगी तिला थांबवते आणि म्हणते की काही झालं ना तरी सुद्धा मी माझ्या बहिणीचं नाव काही तुला सांगणार नाही आणि थोडेच दिवस त्यानंतर मला खात्री आहे मी जेव्हा इथनं बाहेर पडेल ना तेव्हा तू आहे आणि मी आहे. तेव्हा अबोली तिला म्हणते की तुला अजूनही असं वाटतं आहे का तू इथून बाहेर पडू शकशील? तर मला तरी नाही वाटत, पण तुला फक्त जेलचीच हवा भेटणार आहे, बाहेरची मोकळी हवा काही तुझ्या नशिबात नाही, असं मात्र आता अबोली तिला ठणकावून सांगते. आणि राहिला प्रश्न तुझ्या बहिणीचा, तर तिला मी शोधून काढेलच, त्याची काळजी तू करू नको. आणि त्यानंतर मात्र आता रागातच अबोली तिथून बाहेर पडते. इतक्यात मात्र दीपशिखाला तिथनं बाहेर पडताना आता ती बघते तर दीपशिखा लगेचच म्हणू लागते की अरे वा अबोली, फायनली तू केस जिंकली बाई, काही झालं तरी खऱ्याचं खोटं खोट्याचं खरं तुला चांगलं करता येतं. आणि त्यानंतर आता अबोलीला तिचं बोलणं ऐकून तिच्याशी बोलण्याची इच्छाही नसते, परंतु आता ती तिला थांबून तिच्याशी बोलत असते. बघ ना कसं आहे ना, तू एका वकिलाला पण अडकवलं, काही दिवसांनी तू पोलिसांना पण अडकवशील, म्हणजे भारी आहे बघ. तुला भेटतात तरी कशा ग अशा केसेस आणि तू दुसऱ्यांना अडकवते ते पण इतक्या मोठ्या मोठ्या माणसांना. तर तेव्हा ती म्हणते असं काहीच नाहीये, मी फक्त माझं काम करते आणि ते पण प्रामाणिकपणे, आणि तुला जर असं वाटत असेल तर त्यात माझा प्रॉब्लेम नाही. आणि त्यानंतर ती निघत असते, परंतु पुन्हा मागे फिरते आणि सांगते आणि एक सांगायचंच राहिलं, आणि एक पोलीस कर्मचारी पण माझ्या नजरेत आहे जो कायद्याने आज ना उद्या माझ्या कचाट्यात सापडलच, आणि जर त्याने मात्र आता लोकांकडनं हप्ते घ्यायचं बंद नाही केलं तर त्यालाही लवकरच मी आता शिक्षा देण्याचं ठरवलेलं आहे. आणि हे ऐकून मात्र आता दीपशिखाला अजूनच राग येतो आणि अबोली मात्र पुढे निघून जाते. त्यानंतर दीपशिखा विचार करते की हिला नक्की माझ्याबद्दल काही पुरावा तर नाही भेटला ना, का उगाचच ही माझ्यापासून काही लपवते आहे, असा विचार ती करत असते. दुसरीकडे मात्र आता मनवा रमाशी बोलत असते आणि ती म्हणत असते की तुला माहित नाही का की वहिनी किती ग्रेट आहे, तिच्या डोक्यामध्ये एकापेक्षा एक आयडियाज येत असतात आणि तिचं डोकंच भारी चालतं बघ. तर तेव्हा मात्र आता रमाई म्हणते हो खरं आहे तुझं. तेवढ्यात क्रिश तिथे येतो आणि क्रिशही त्याबद्दल बोलू लागतो. त्यानंतर मात्र आता रमा म्हणते तू एकटा किती दिवस राहणार रे, मला माहिती आहे रागूने मागितलं म्हणून तू तिला डिवोर्स दिला, पण तू आता सगळं विसरून जा आणि नव्याने आयुष्याला सुरुवात कर, संसार करायला सुरुवात कर, लग्न कर. तेव्हा मनवा म्हणते हो खरं आहे काकीचं, तू असं करायला हवं, एकटं जगणं खूप अवघड असतं. आणि त्यानंतर मात्र आता लगेचच अबोली तिथे येते आणि अबोली आता सांगू लागते की तुम्ही राघूला माफ करावं, परंतु ती म्हणते तिने दुसरी काही चूक केली असती ना मी माफ केलं असतं, पण ती तुझ्या जीवावर उठली त्यामुळे मी तिला माफ करणं कधीच शक्य नाही. पण अबोली तिची समजूत काढते, पण रमा मात्र तयार होत नसते. इकडे मात्र मनवा अबोलीशी बोलत असते की वहिनी एका गोष्टीचं नवल वाटतं आहे, फक्त मावशी हे नातं निभवण्यासाठी ॲडव्होकेट संजीवनीने तिला एवढी मोठी मदत केली असेल का?
मला नाही वाटत असं. तेव्हा अबोली म्हणते, खरं आहे तुझं, मला पण नाही वाटत असं. फक्त नात्यासाठी कोणी एवढी मोठी रिस्क घेणार नाही, त्यामागे नक्कीच मोठं आणि वेगळं काहीतरी कारण असणार. आणि त्या दोघींचं बोलणं मात्र तिथे बसलेला क्रिश ऐकत असतो. दुसरीकडे आता पोलीस स्टेशनमध्ये अंकुशला फोन येतो आणि अंकुशला फोन आल्यावर मात्र फोनवर एक एक व्यक्ती बोलू लागतो की काल मी पेपरमध्ये बातमी वाचली आणि ज्याबद्दल तुम्ही बोलत होतात, लिहिलं आहे त्याबद्दल त्या परिवाराला मी ओळखतो, तुम्हाला मी माहिती देऊ शकतो, उद्या मी फोन करेल त्या ठिकाणी आपण भेटूनच बोलू. तर तेव्हा अंकुश होकार देतो आणि त्याच्या बोलण्यावरनं दिपशिखा पुन्हा एकदा घाबरते आणि ती जाऊन लगेचच चौकशी करू लागते. तर अंकुश म्हणतो, अजून माहिती मिळाली नाहीये, पण त्या मास्क गर्लचा लवकरच शोध लागेल. आणि असं म्हटल्यावर पुन्हा एकदा आता दीपशिखाला टेन्शन येतं, कोण आहे हा व्यक्ती, याच्यापर्यंत मला पोचलंच पाहिजे. त्यानंतर मात्र आता घरी आल्यावर अंकुश फोनची वाटच बघत असतो, परंतु कोणाचाही फोन येत नाही म्हणून तो खूपच टेन्शनमध्ये येतो. इकडे अबोली त्याला प्रश्न विचारते, कोण असेल सर हा? पण तो म्हणतो काही माहीत नाही, पण आपल्याला वाट बघण्याशिवाय आता पर्यायच नाही. आणि पुन्हा ती म्हणते, मग तुम्ही फोन लावून बघा. तर तो म्हणतो, मी लावला होता पण फोन काय लागत नाही. तेवढ्यात मात्र तिथे क्रिश येतो आणि क्रिश म्हणतो, सर मी त्या ठिकाणी जाऊन आलो, पण तिथे काही पुरावा भेटला नाही. मी नंबर ट्रेस केला त्यामुळे मला लोकेशन भेटलं आणि दुर्दैव असं आहे. आता अंकुश म्हणतो, मग तू त्याचे CCTV check करायचे होते ना. मग तो म्हणतो, दुर्दैव असं आहे ना सर की तिथे CCTVच नाही. आणि त्यामुळे आता ते पुन्हा विचारात पडतात. इतक्यात अंकुशचा फोन वाजतो आणि आता तिघांचंही लक्ष फोनकडे जातं. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की अंकुश मात्र चौकशीसाठी एका शाळेत गेलेला असतो आणि त्यानंतर तुमची माजी विद्यार्थिनी होती, तिचे फोटोच पाहिजे. तेव्हा तो म्हणतो की भेटेल का? तर त्या म्हणतात हो, तिच्या फॉर्मवर वगैरे त्याचे फोटो होते, पण खरं तर तुम्हाला सांगू का, हा काय योगायोग आहे हेच मला कळत नाहीये. तुमचं आज इथे चौकशीला येणं आणि कालच त्या सगळ्या डेटाला आग लागणं हेच मला समजत नाहीये. तर तेव्हा मात्र आता अंकुश अबोलीला मात्र या सगळ्या गोष्टीचा सगळा सुगावा लागतो की नक्कीच त्या व्यक्तीपर्यंत ही गोष्ट पोहोचलेली आहे. तेवढ्यात ते दोघं तिथून निघून जाऊ लागतात. तर ती टीचर मात्र आता अबोलीसमोर हळूच एक चिठ्ठी देते आणि त्या चिठ्ठीमध्ये लिहिलेला असतो मेसेज आणि तो मेसेज वाचून आता अंकुश अबोलीला एक नवा मोठा पुरावा भेटतो आणि आता ते सांगू लागतात की यामुळे आपल्याला नक्कीच या केसमध्ये मदत मिळेल. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.